जय शिवराय मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हवाला आपल्याकडे एक मिक्सर आहे डायना डीजेचा. या मिक्सरच्या मी तुम्हाला सगळ्या Basic गोष्टी सांगणार आहे आणि फुल इन्फॉर्मेशनवाला हवाला व्हिडिओ होणार आहे. तर तुम्ही जर चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि या व्हिडिओला लाईक करून टाका, कारण मी या चॅनलवर अशाच प्रकारे साऊंड रिलेटेड व्हिडिओ टाकत असतो. तर मित्रांनो, जरा न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपल्याकडे जो हवाला मिक्सर आहे ते 3 चॅनलचा मिक्सर आहे. तर तुम्ही याचे तिन्ही चॅनलला तुम्हाला 3 फेडर दिलेले आहेत. हा चॅनल नंबर 1, हा चॅनल नंबर 2 आणि हा चॅनल नंबर 3. तुम्हाला याला स्पेशल 3-3 चॅनल बघायला भेटतात. आणि त्याच्यानंतर तुम्ही याच्यावर एक मीडिया प्लेअर आणि एक मोबाईल जोडू शकता किंवा तुम्ही तीनही मोबाईल जोडू शकता. त्याच्यानंतर तुम्ही हे फेडर पाहिल्यानंतर तुम्हाला खाली इथे एक फेडर बघायला भेटेल. या फेडरने तुम्ही तिन्ही चॅनल कंट्रोल करू शकता, पण याचा यूज जास्त करून लोकं करीत नाहीत, त्याच्यामुळे हे अशा प्रकारे तुम्हाला सेंटरला ठेवायचे आहे. त्याच्यानंतर तिन्ही चॅनलच्या वरी तुम्हाला अशा प्रकारे हे बटन बघायला भेटतील. त्याच्यानंतर हे इकडं तुम्ही DJ माईकचं ऑप्शन दिसत आहे, इकडं जर केलं तर तुम्ही माईक यूज करू शकता आणि इकडं जर केलं तर हवाला चॅनल म्हणजे तुम्ही गाणे प्ले करू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला हवाला जो बटन आहे तो नेहमी लाईनवर ठेवायचा आहे. लाईनवर ठेवल्यानंतर तुम्हाला जसं पुढे यायचं आहे, इथं तुम्हाला डबल बटन बघायला भेटतात. हा टेलकोवरवाला बटन आहे, याच्यावर जर तुम्ही क्लिक केलं तर इथं लाल लाईट लागेल. ते लाल लाईट लागल्यानंतर जो आवाज आहे तो डायरेक्ट कमी होईल, ते माईकच्या वेळेस यूज करतात. तर तुम्हाला हा ऑफ करायचा नाही तर आवाज जो आहे तो कमी येईल. त्याच्यानंतर तुम्हाला या तिन्ही चॅनलवर क्यूचं बटन बघायला भेटते, ज्यामध्ये तुम्ही हेडफोनचा आवाज ऐकू शकता. तर आता हा चॅनल नंबर 1 आहे, याच्यावर जर तुम्ही क्लिक केलं तर हवाला लाल लाईट लागेल आणि त्याच्यानंतर जो पहिल्या नंबरचा सॉन्ग आहे तो तुम्हाला हेडफोनमध्ये ऐकू येईल. त्याच्यानंतर तुम्ही हा 2 नंबरचा चॅनलला बटन आहे आणि हा 3 नंबरला बटन आहे. आणि तुम्हाला जर मिक्सिंग करायचं असेल तर तुम्ही एकदा 2 सॉन्ग अशा प्रकारे 2 बटन दाबून ऐकू शकता. त्याच्यानंतर हे आता मी बंद करून घेतो. त्याच्यानंतर तुम्हाला याच्यावर अशा प्रकारे प्रत्येक चॅनलवर 4-4 अशा प्रकारे तुम्हाला बटन बघायला भेटतात, हे वाले वॉल्यूम बटन बघायला भेटतात. त्याच्यानंतर हा वाला जो फर्स्ट बटन आहे तो आहे बेससाठी आणि या तिन्ही चॅनलला एकदम सेम सेटिंग आहे ते. तर हा वाला जो बटन आहे तो बेससाठी, त्याच्यानंतर मिडसाठी आणि हा वाला ट्रबलसाठी. इथून तुम्ही बेस कमी जास्त करू शकता, इथून तुम्ही मिड वाढवू शकता आणि त्याच्यानंतर इथून जी हायस्ट फ्रिक्वेन्सी आहे बेस मिड ही हायस्ट फ्रिक्वेन्सी ट्रबलची ती इथून तुम्ही वाढवू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला या सगळ्या बटनला कंट्रोल करायसाठी हवाला एक गेनचा ऑप्शन दिलेला आहे. इथून तुम्ही जर कमी केलं तर सगळा आवाज कमी होतं आणि इथून तुम्ही हे सगळे कंट्रोल करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला इथं बिन अशा प्रकारे बेस, मिड, ट्रबल आणि गेन अशा प्रकारे दोन्ही चॅनलवर तिन्ही चॅनलवर सेम बघायला भेटतील. त्याच्यानंतर तुम्हाला इकडे यायचं आहे या साईडला. या साईडला मग तुम्हाला इथं हेडफोनचे 2 ऑप्शन बघायला भेटतील. हे वाला तुम्हाला इथं हेवाला एक हेडफोनचा आणि हेवाला दोन्ही हेडफोनचे ऑप्शन तुम्हाला बघायला भेटतील. त्याच्यानंतर हवाला जो बटन आहे तो यूज होत नाही जास्त, ते या फेडरसाठी असतं. त्याच्यानंतर पुढे यायचं आहे. त्याच्यानंतर हा बूथवाला बी तुम्हाला सेंटरला ठेवायचा आहे. हा तुम्हाला जर दुसऱ्या मिक्सरला आउटपुट द्यायचा असेल तर तुम्हाला इथं कामी येतो. त्याच्यानंतर हवाला जो आहे तो मेन आहे मास्टर. इथून तुम्ही जितका पण आवाज वाढवला ते याच्यावर कंट्रोल होतं. तुम्ही जर याला कमी ठेवलं तर कमी होईल. याच्यावर तुम्ही एकदम पूर्ण मिक्सरचा आवाज वाढवू शकता. त्याच्यानंतर हवाला जो आहे तो बॅलन्समधले हे जे लाईट आहेत ते तुम्ही याच्यानुसार कमी जास्त करू शकता. त्याच्यानंतर वरी तुम्हाला इंडिकेटर लाईट बघायला भेटतील सगळे. तर पुढून एवढी सेटिंग आहे. तर आता जी मागची सेटिंग आहे मी तुम्हाला ते दाखवतो. तर मित्रांनो, ही अशा प्रकारे मागची बॅक साईड आहे. त्याच्यानंतर इकडे यायचं तुम्हाला, इथं तुम्हाला पॉवर स्विचचं बटन दिसेल. इथून तुम्ही ऑन ऑफ करू शकता याला आणि इथं त्याचे पॉवर केबल लागतं. त्याच्यानंतर इथं आल्यानंतर तुम्हाला इथं दोन इनपुटचे बटन बघायला भेटतील. इथं तुम्हाला जो क्रॉसरमधून पिन येते इनपुटची इथं लावायची आहे. त्याच्यानंतर तुम्ही इथं दुसऱ्या पिना पण लावू शकता. तुमच्याकडे हे जर पिना नसतील आउटपुटच्या तर तुम्ही हे लावू शकता. त्याच्यानंतर यायचं तुम्हाला इथं तीन ऑप्शन बघायला भेटतात तिन्ही चॅनलचे वेगवेगळे. अशा प्रकारे व्हाईट लाईनने याला हे केलेलं आहे, स्पेशल स्पेशल सेपरेट केलेलं आहे. त्याच्यानंतर हवाला जो पहिला चॅनल आहे इथं तुम्हाला लाईनचं ऑप्शन दिसेल. इथं तुम्हाला सॉन्गची जी पिन असते ती लावायची आहे. त्याच्यानंतर इथं तुम्हाला दोन ऑप्शन भेटतात दोन्ही चॅनलवर, इथं तुम्हाला लाईन आणि इथं फोन. तर तुम्हाला जी गाण्याची पिन आहे ती इथं लाईनवरच जोडायची आहे आणि वरून जे बटन आहे ते लाईनवर ठेवायचे आहे. इथं पण तुम्हाला त्याच प्रकारे बघायला भेटतात. तर ही एकदम सिम्पल सेटिंग आहे या मिक्सरची. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.